जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. <clears throat> तर आज आम्ही जाणार आहे मासे पकडायला धरणावरती. तर आजचा ब्लॉग खूप युनिक असणार आहे, खूप मजा येणार आहे. आणि अशी मासेमारी आता आम्ही पहिल्यांदाच केलेली आहे आणि आमची पण ही अं, पहिले बार आहे असे मासे पकडण्याची. आम्ही काय केलेलं आहे, अशी बॉटल घेतलेली आहे. तर त्या बाटलीला अशी दोन होल पाडून घेतलेले आहेत. तर त्यात हा अं, हे धागा अडकवणार आणि ह्यात पीठ टाकणार, गव्हाचं पीठ टाकणार आणि नंतर मग ते पाण्यात सोडणार. चला ब- बघूया ट्राय करून. आम्ही कुठेतरी बाटलीनं मासे पकडणार आहे, फर्स्ट वेळा ट्राय करणार आहे, वेगळ्या पद्धतीने ट्राय करणार आहे.
बाटलीने मासे पकडणार आहे आज. वेगळ्या पद्धतीने.
आम्ही सोशल मीडियावरती थोडंसं बघितलेलं, त्यामुळे अशा आम्हाला पण आयडिया आली की आम्ही पण करून बघावं. त्यामुळे आता आम्ही पण ट्राय करणार आहे. तर आज सातारला आपल्या घरी आहे, तर आता आम्ही निघणार आहे तिकडे जायला धरणाकडे. तर चला आता आपण गाडी भेटूया. सुधीर आणि मीच आहे दोघं आज. आज सगळी बाकी सगळी कामावर गेलेली आहेत, म्हणजे शेतात बितात कामं असतात त्यांना, त्यामुळे ती सगळी बाहेर गेलेली आहेत.
आज सुट्टी आहे मला.
आणि हे सुधीरला पण आज सुट्टी आहे, त्यामुळं मस्त आता अं, आम्ही प्लॅन केलाय. आता तो अं, बघूया आपल्याला घावत्यात का नाही असेल. तर तुम्हाला पण बघायचं असेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
तर चला.
चला आता गाडी भेटू आपण. मित्रांनो, आम्ही आता म्हणलं धरणाला नको जायला, अं, नदीवरती पकडूया. आपल्या इथे उरमोडी धरी उर- उरमोडी नदी आहे ना, तर त्या नदीला पकडूया आम्ही बोललो दोघं जण. आणि आम्हाला वाटलं पाणी कमी असेल आणि खूपच कमी आहे. बघायचं तुम्हाला, हे बघा, तो तिथं साप दिसला का?
कुठे रे?
तुकी तुकी तिथे त्या गवतापाशी, तुकी तुक नाही.
हा हा दिसलंस का?
तर मित्रांनो, खूपच पाणी आहे नदीला, इतकं पाणी की इतकं पाणी की आम्ही तिथं गेलो तर आम्ही डायरेक्ट वाहून जाईल. त्यामुळं काय आम्ही जाणार नाही तिथं. अं, आम्हाला वाटलं कमी असेल पाणी, कारण की खूप कमी असते या नदीला पाणी. आता ते पावसामुळं खूप अं, धरणाचं सगळं दरवाजे खोलले, त्यामुळं खूप पाणी आले.
बसून बोल.
तर आता प्लॅन चेंज करतो, आम्ही परत धरणाला जातो. तर आता आपण आता आम्ही ज्या ठिकाणी म- पकडणार आहे ना, डायरेक्ट त्या ठिकाणी भेटूया.
आता डायरेक्ट ज्या जिथनं पाणी येणार आहे ना तिथे जायचं. उरमोडी धरणात.
धरणावरती जायला लागणार आहे, कारण की खरी मजा तर तिथं येणार आहे.
सज्जनगड बघा मित्रांनो.
तर सज्जनगड आहे आपला मस्त, वाऱ्याचा आवाज येत असेल तुम्हाला. तर आता आपल्याकडे एवढं पाहिजे ते
परळी भागात आलो आपण.
परळी भागात आलोय आता आपण. चला तर जाऊया.
हे नाही पकडायचं का? वाका धुतो आपण येणार.
मित्रांनो <clears throat> आता आम्ही पोचलेलो आहे त्या ठिकाणी. म्हणजे आम्हाला जिथं जायचं होतं तर तिथं आम्ही गेलोच नाही. परत आमचा प्लॅन दुसरीकडे झाला बसायचा, कारण की तिकडं जरा लांबच होतं ते पण खूप, आणि तिथं पण एवढे चान्सेस नव्हते.
जर इथं नाही भेटलं तर तिथं मित्रांनो जाऊ आपण.
तर गावतील कसं आता करायचंच आहे. तर आता तुम्हाला दाखवतो हा व्ह्यू कसा आहे, मस्त आहे. ह्याला केटी म्हणतात आपल्या इथं.
तर आम्ही पवा येतो.
इथं आम्ही यायचो पावायला पहिला. तर हे बघा कसं दिसतंय. तर असा मस्त हा व्ह्यू आहे. आणि हे जास्त खोल नाहीये, एवढं खोल नाहीये. आता तिकडं दरवाजे खोलले नाहीये त्यामुळे इथं कमी पाणी येते. आणि जे आपण जे नदीचं फास्ट पाणी जायचं जात होतं ते बघत होतो ना, तर तो का तिकडे येते, तो का ते तिकडे ते त्या साईडने येते, त्या साईडने येते.
नाही इथं सेटअप लावायचा का?
आणि हे आपण इकडे थांबलोय ते इथं असतं. ज्यावेळेस खूप धरण भरतं तेव्हा सगळे दरवाजे खोलतात, म्हणजे एक दोन दरवाजे खोलतात तेव्हा तेव्हा इथनं सगळं पाणी येतं. म्हणजे इथनं इथनं असं सगळं पाणी भरलेलं असतं, सगळं फुल असतं. मागच्या वर्षी सगळं फुल झालेलं आहे. इथं असतं तिथे हे सगळं फुल भरलेलं असतं. इथं मासे बिशे असतात, खेकडे बिकडे असतात, तरी सगळं पूर्ण भरतं फुल. इथं खाली येता येतच नाही. तर आत्ता हे खूप मस्त आहे. आम्ही पहिला लहानपणी इकडं असं पवायचो, खूप मजा यायची. चला तर आता आपण
तिथे सेटअप करू वरनं वर सेटअप करायचा.
तिथं तिथं बसणार आहेत आम्ही. हा तिथं बसून पकडण्याचा प्रयत्न करतो आता. बघू आता मासे तर असतील मित्रांनो, तर बघू आम्ही आता पकडून.
मी तर म्हणतो खालनं थोडं बघू राजा, काय तुला वाटतं?
हा इथनं बघा असे मस्त
तिथनं बघायचं का? वडा येईल इथं राजा आपल्याला दोन
मित्रांनो, हे मस्त पैकी आता हे धाग
एकत्र झालं.
हे धागे बिगे बांधून घेतलेले आहेत. हा तंगूस आहे. त्या तंगुसाचं काय झालं माहिती का मित्रांनो, इतका वेळ लागला आम्हाला, पंधरा मिनिटं गेली आमची, पंधरा वीस मिनिटं गेली. तर काय झालं, ह्या ह्या दगड पण टाकलेला आहे.
टाकू का राजा? राजा तू पहिली पारी मी
हा तर आता ह्या तंगुसाचा जरा गुत्ता झालेला, त्यामुळे आम्हाला मित्रांनो वेळ लागला. तर आता पाणी पण भरून घेतलेलं. आता ह्यात आम्ही हे पीठ टाकतो, गव्हाचं पीठ टाकतो,
एवढं चिमड हवा एवढं टाकलं मित्रांनो आम्ही ह्याच्यात एवढं टाकलं, थोडंसं टाकतो जरा पीठ होऊ दे जरा.
टाका ना थोडंसं. हा तर आता हे झालेलं आहे. आता सुधीर टाकतोय, टाक सुधीर, हळूहळू टाक. तर बघूया आता आज पहिल्यांदाच पकडतोय आम्ही पण असे मासे, तर गावतात का नाही.
चढान टाकायचं म्हणून
हळूहळू हळूहळू जाऊ दे, सोड जाऊ दे, हातात धरून ठेव फक्त.
मित्रांनो बघा टाकतो पहिले.
किती जोरात टाकलेस. तर गेलंय तिथं. तर आता बघू आपण थोडा वेळ वेट करायचं आता. ह्यासाठी खूप पेशन्स पाहिजे. तर आता माझ्या ह्याच्यात पण टाकतो, मी पण सेटअप लावून बसतो. मी पण टाकलेलं आहे. तर आता वेट करत बसायचं आपण. तो पण व्ह्यू बघा तुम्ही मित्रांनो, व्ह्यू मस्त आहे. गाडी आपली लावलेली आहे तिथं. आता तिथं सेटअप लावून ठेवलेला आहे. सुधीर तिथे लावत आहे. पक्ष्यांचा धावा बघा, आकाशात उडतो. मस्त वाटतं मित्रांनो, मजा येते ना सुधीर?
माझ्या तर आहे आत्ता चालू आहे. तर बघू मासे गावतात का, जर ह्या लोकेशनला नाही घावले तर जाईल. जर घावले तर बघू, नाही घावले तर घावले तर तुम्हाला बघता येईल.
तर असं काहीतरी मित्रांनो इथलं वातावरण आहे. कधी कधी पाऊस पडतोय, कधी कधी पडणं झालाय. पाऊस येतोय जातोय, काय करणार. पण तिथं तिथं दिसतंय ना, तिथं त्याच्या बारकी बारकी मासे आहेत ना, असे थोडेसे उड्या उड्या मारतायत. तर त्यांच्या मस्ती होतो. तर ती जरा खूप उड्या मारतायत तिथं.
बघ तिथे दाखव एकदा.
तर तिथं जाईन आम्ही थोड्या वेळानं. पण आता इथं आम्हाला पाच मिनिटं झालेत फक्त इथं थांबून.
त्याला वड पण नाही आला,
आता काय इथं सुधीर म्हणते, काय म्हणते सुधीर?
वड पण घावना आपल्याला, म्हणजे जसं जाणवलं ना किती वडते नाही ते खात्यात, तर ह्या साईडला आपल्याला तसं काही जाणवत नाही. त्या साईडला जर जाणवलं तर तिथेच आपला शेवटचा स्पॉट असतो, म्हणजे आपलं लोकेशन शेवटी तिथं असेल.
तर असं काहीतरी सुधीर म्हणलेलं आहे. तर इथं थांबलेलं आहे. तर बघू वेट करून थोडंसं काय गावते का नाही. मस्त वाटतंय. तर असं वातावरण आहे. इकडं मागे सज्जनगड परदे, ह्याला केटी म्हणतात. ते असं वरनं पाणी बघा कसं पडते मस्त. तर त्याच्यावर आम्ही असं बसायचो आणि घसरत यायचो वरनं. तर तसलं काय नाही करत आम्ही मित्रांनो. सुधीर काढतोय बघा. वर काढ तर वर काढ की. तर असं काहीतरी सीट आहे आपलं. आत मासा बिसा तर काय दिसत नाहीये, म्हणजे ह्यात मासा नसणार आहे.
पाण्यावरती आणि एकदा खाली जाते. ए थांब थांब फाटेल नको शेष करायचं.
तर काय नाही तिथं मासा बिसा.
आता बघा, अरे दगड पाटेल.
सुधीरनं तिकडे पाडला त्यातला. आता सुधीर बसायला टाइमपास करत. तर मस्त एक असा सेटअप आहे. गव्हाचं पीठ आणलेलं आहे. थोड्या वेळानं तर मी पण काढून बघतो, जर नाही गावलं तर मग तिथं जायला लागेल. मित्रांनो खरं म्हणजे पेशन्सच नाही आमच्यात. तर तुम्हाला मगाशी दाखवलेलं मी तिथं पाण्याचा फ्लो किती जोरात होता, आता किती कमी झाला बघा. खूप कमी झाला नदीचा फ्लो. काय झालंय काय माहित, वरती काहीतरी झालं असेल. पाऊस बिऊस कमी पडला की लगेच इकडे पाणी कमी, पाऊस जास्त पडला की मग पाणी वाढत असणार आहे. तर हे पाणी आता खूप घाण झालेलं आहे, नाहीतर उन्हाळ्याच्या दिवसात एकदम असं निळसर असतं पाणी, एकदम भारी वाटतं. तिथे तिथं गेलं तरी खालचं पूर्ण आपल्याला तळ दिसतो.
चला मी लोकेशन बदलतो.
नाही तर काय
मित्रांनो, खूप उशिरा आम्ही तिथं कास्टिंग केली, म्हणजे थोडंसं खूप वेळ पकडण्याचा प्रयत्न केला, पण तिथं काय आम्हाला घावलं नाही. मग त्यासाठी आम्ही खाली आलेलो, अख्खा असा सेटअप तयार करून मस्तपैकी खाली आलो आणि आता मस्तपैकी इथे येऊन पकडणार होतो. तर सुधीर भाई का उभं राहिला असेल सुधीर, सांगा मला.
गेला माझा
तर सुधीर नाही ना हे असलं घेतलं आणि मस्तपैकी काय करत होता काय माहित, शायनिंग मारत होता का काय करत होता, डायरेक्ट असा गज घेतला आणि असं टाकून दिलं पाण्यात. हे धाग्या सकट सगळं गेलं ते आता पाण्यात, धाग्या सकट सगळं त्याचं मित्रांनो पाण्यात गेलेले. तर असा असतो हलगर्जीपणा. इकडे बघ काय बोलशील सुधीर?
मी पकडलेला टाकला तरी गुटका झाला.
तर असा गेला त्याचा तो.
मासा बघायला लागला.
तर त्यामुळे मित्रांनो डोक्याने खेळायचं असतं, शांत खेळायचं. तर जाऊ द्या आता, काही एकाच ह्यानं पकडायचा प्रयत्न करूया. आता अर्धा पाऊण तास तरी आपण इथे एक थोडीशी कास्टिंग करूया, म्हणजे प्रयत्न करूया, बघूया काय होतं,
राजा जास्त पुढे नको जाऊ, इथनं टाक.
सफलता भेटते का तर बघूया. चल त्याला तर टाकूया. तर मित्रांनो पंधरा मिनिटं झाली थांबलेले. तर आपली कास्टिंगची वायर इथेच टाकलेली. तो वाह तिथं सज्जनगड आहे, तो सज्जनगड आहे आणि त्या खाली पडदे.
माझ्या याला जाऊ वाटतं
तो असा काहीतरी इथला माहोल आहे. पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, म्हणजे पाऊस येतोय जातोय, पाऊस येतोय जातोय, <laughs> पावसाचं काय सांगता येत नाही. तर संध्याकाळ पण होत आलेले. किती वाजले सुधीर?
पाच त्रेपन्न
साडेपाच झालेले आहेत. पाच त्रेपन्न.
त्रेपन्न झाले.
अरे पाच त्रेपन्न झालेले आहेत मित्रांनो, मला पाच तीस ऐकायला आलं. सहा वाजत आलेले आहेत, तीन सांची वेळ झालेली आहे. तर आता हे शेवटचं कास्टिंग केलेलं आहे, तर अजून पाच दहा मिनिटं वेट करीन आणि मग पॅकअप करीन, घरी जावं लागणार मित्रांनो. परतच्या वेळेस आपण ट्राय करू. तर हे फक्त एक एन्जॉयमेंटसाठी आपण केलेलं आहे. तर कसं वाटतं तुला सुधीर?
चांगलं वाटते. माझा गळ गेला आधी मध्येच, नाही तर मी पण प्रयत्न केला असता, पण जरा हातात अजून आम्ही तयारीत नव्हतो आलो. परत वेळेस पूर्ण तयारी देईन आणि तुम्हाला व्हिडिओ चांगलाच बघायला भेटेल.
तर असा काहीतरी सुधीर बोललेला आहे. तर मग परतच्या वेळेस सुधीर आपण जरा लांब जाऊया, आपण थोडीशी जागा चेंज करूया, असं म्हणजे मस्त कुठला तरी माहोल बघूया. सुधीर तुझं काय म्हणणं
हा, परत वेळेस जाऊ चांगल्या ठिकाणी, जरा असं मोठ्या ठिकाणी जाऊ आणि मासे जरा
आहे? जाऊया.
आणि गारला पण प्रयत्न करू पकडायचा.
तर मित्रांनो अं, अर्धा तास झाला, तीस मिनिटं झाली आम्हाला. तर मी म्हणलं आता चला वडून बघावं, तर वडलं आणि मग शेवटी माशांनी तोडलेलं,
बाटलीने काय मित्रांनो गावात नाहीत आपल्याला.
बाटलीने काय घावण झाले. मग परतच्या वेळेस आम्ही कधीतरी ट्राय करीन, गल गल घेऊन स्टिकनं आम्ही ट्राय करीन.
माशाचा पार्ट टू बघा भेटेल तुम्हाला.
माशाचा पार्ट टू बघायला भेटेल. तर असं काहीतरी होता आजचा ब्लॉग. तर मजा आली आम्हाला खूप. काय मासे काय गावले नाहीत,
हे हेच ठेवली जराशी,
ते टाकून तिथं. तर अशी काय मजा आली आम्हाला.
परत यूज होईल राजा आपल्याला,
हं?
यूज होईल आपल्याला परत.
तर अशी मजा आली. तर काय सुधीर, तुझा काय एक्सपिरियन्स कसा तुझा?
आहे चांगला एक्सपिरियन्स असा आहे चांगला. तर बघू आपण आपण पुढच्या इथं बघू, धरणावर जाऊ मोठ्या आणि तिथं आपण गळ टाकून बघू एकदा, गळाव आणि गव्हाच्या पिठाव पीठ लावून बघू आपण.
इकडे बघून बोल. ट्राय करून बघूया आपण, म्हणजे गावलं तर आपल्याला खूप मस्तच होईल. अं, कधी आम्ही असं पकडले नाहीत <clears throat> आणि एवढा एक्सपिरियन्स नाही आम्हाला, पण आम्ही कधीतरी जाणार आहे. आमचं दुर्गवाडीला एक मामा आहे, तर त्यांच्या तिकडं कृष्णा नदी आहे, तर त्यांच्या नदीला खूप मासे गावतात.
त्या हाईटला मी पकडले, मी पकडले.
त्यांनी आम्हाला असं अं, मामान पकडलेले त्या. तर आम्ही बघू तिकडं आम्हाला मामाने बोलवलंय, तर तुम्हाला दाखवीन किती मजा असते काय असतं. तर पकडल्यानंतर खूप मजा येते. तर ह्या ब्लॉगमध्ये एवढंच. हम्म, आपण आता भेटूया परतच्या वेळेस, परत पुढच्या ब्लॉगमध्ये <coughs> नवीन कंटेंटसह.
नवीन कंटेंट सोबत बसू भेटू.
आपण आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. ह्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूयात
माशाचा पार्ट टू लवकर येईल, बघत राहा मित्रांनो.
<coughs> नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सी you, Jai Shriram, bye bye.